आज आपण खमंग आणि पौष्टिक पदार्थ बनवतोय. हा पदार्थ फ्रीजमध्ये 2 ते 3 महिने टिकतो. तुम्ही कधीही याचा वापर करू शकता. शिवाय हा पदार्थ इतका पौष्टिक आहे की खास करून स्त्रियांच्या आजारांवर खूपच रामबाण उपाय आहे. चला तर बनवायला घेऊयात. तर हा खमंग पदार्थ बनवण्यासाठी सगळ्यात आधी गॅसवर पॅन किंवा कढई ठेवायची आहे. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची. आता इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. अंदाजे हे 50 ग्रॅम शेंगदाणे आहेत. 50 ग्रॅम शेंगदाणे घेतले आहेत, ते चांगले मिक्स करायचे आहेत आणि असे स्लो फ्लेमवर चांगले खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, जे आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहेत. याशिवाय शेंगदाण्यामध्ये हेल्दी फॅट्स भरपूर प्रमाणात आहे, जे कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवते आणि मेटाबॉलिझम बूस्ट करते, म्हणजे योग्य प्रकारे ब्लड सर्क्युलेशन आपल्या हृदयाला मिळते. शेंगदाणे खाल्ल्याने मानसिक आरोग्य चांगले राहते, शिवाय त्वचा आणि केसांसाठी सुद्धा खूपच हे फायदेशीर आहेत. तर स्लो फ्लेमवर शेंगदाणे मी छान खरपूस खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि थंड झाल्यावर याची सालंसुद्धा काढून घ्यायची. आता सारख्याच पॅनमध्ये इथे मी सारख्याच वाटीने 1 वाटी फ्लॅक्सीड्स म्हणजे जवसाच्या बिया घेतलेल्या आहेत. आता या जवसाच्या बियासुद्धा पॅनमध्ये घालून एकदम स्लो फ्लेमवर चांगले खमंग खरपूस अगदी तडतड आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जवसाच्या बिया खाण्याचे फायदे माहीत आहे का तुम्हाला? जर तुमचं वजन वाढलं असेल तर वजन नियंत्रणात ठेवतं, शिवाय लठ्ठपणा कमी होतो आणि पोटावरची वाढलेली चरबीसुद्धा कमी होते. जवसाच्या बिया केसांसाठी तर खूप मोठं वरदान आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स, फायबर आणि प्रोटीन असल्यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते आणि वजनसुद्धा नियंत्रणात राहते. याला अळशीच्या बिया, flaxseed, जवसाच्या बिया असे बरेच नावं आहेत. यासाठीच अशा या आरोग्यदायी बियांचं सेवन आपल्या नियमित आहारामध्ये झालंच पाहिजे. तर अळशीच्या बिया बघा मस्त तडतड आवाज यायला लागलाय, सुगंध मस्त यायला लागलाय. आता यासुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आणि थंड करून घ्यायच्या. लक्षात असू द्या, आपण जे पण पदार्थ भाजतोय ते एकदम स्लो फ्लेम ठेवूनच गॅसची भाजायचे आहेत. आता सारख्याच पॅनमध्ये मी सारख्याच वाटीने अर्धी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. चण्याची डाळसुद्धा खमंग खरपूस सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायची. चण्याच्या डाळीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात, तर या चण्याच्या डाळीचा वापरसुद्धा आहारात झालाच पाहिजे. स्लो फ्लेमवर मी डाळ भाजून घेतली आहे. आता डाळसुद्धा ही काढून घ्यायची. सगळे साहित्य पूर्णपणे थंड करायचे आहेत.
आता सारख्याच वाटीने मी अर्धी वाटी इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. मेजरमेंटसाठी तुम्ही कोणतीही वाटी किंवा कपाचा पेल्याचा वापर करू शकता. आता हे पांढरे तीळ आहेत ते सुद्धा आपण स्लो फ्लेमवर चांगला तडतड आवाज येईपर्यंत आणि खमंग सुगंध येईपर्यंत छान स्लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत. हिवाळ्यामध्ये घरोघरी सर्रास या तिळाचे बरेच पदार्थ बनवले जातात. तिळाची वडी, तिळाचे लाडू, तिळाची चिक्की, तिळाची चटणी. मी बरेच पदार्थ तिळाचे अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तिळामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात कॅल्शियम, मॅग्नेशियम, मॅग्नीज आणि झिंक असते, जे हाडांना मजबूत करते. शिवाय तिळामध्ये प्रथिने आणि अमिनो ॲसिड सुद्धा भरपूर प्रमाणात असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढवतात. यासाठी तिळाचं सेवन सुद्धा भरपूर प्रमाणात केलं पाहिजे. खास करून थंडीमध्ये याचं भरपूर प्रमाणात सेवन केलं पाहिजे. तर हे बघा, स्लो फ्लेमवर मी छान तीळ असे खमंग खरपूस भाजून घेतलेत. मस्त सुगंध पसरलाय आणि तीळ सुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त चटचट उडतायत. आता हे तीळ सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि थंड करून घ्यायचे. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तिळाचे तुम्ही सुद्धा कोणकोणते पदार्थ बनवले आहेत हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. आता तीळ सुद्धा काढून घेऊया आणि सारख्याच पॅनमध्ये सारख्याच वाटीने अर्धी वाटी मी इथे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी सुद्धा चालेल, पण खोबऱ्यामुळे या पदार्थाला मस्त खमंग सुगंध येतो आणि खायला सुद्धा मस्त लागतो. तर आता खोबरं सुद्धा स्लो फ्लेमवर चांगलं खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. यानंतर 25 ते 30 इथे मी कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. कढीपत्ता असा खाल्ला जात नाही, तर कढीपत्ता असा पदार्थामध्ये किंवा जेवणात वापरला तर तो नियमित खाल्ला जातो. कढीपत्ता सुद्धा आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. केस जर तुमची गळत असतील तर कढीपत्त्याचं सेवन नियमित करा, त्याने खूप फायदा होतो. यानंतर इथे मी 2 बेडगी मिरची तुकडे करून घेतले आहेत आणि एक तिखट मिरची घेतली आहे, ती सुद्धा यामध्येच घालायची आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त 1 ते 2 मिनिटं हे चांगलं भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही. यानंतर यामध्ये अगदी थोडेसे मेथीचे दाणे घालायचे आहे, जास्त घालायचे नाही, नाहीतर आपण जो पदार्थ बनवतोय तो कडू होईल. अगदी थोडेसे घालायचे आहे. मेथी दाण्याचा सुद्धा खूपच फायदा होतो आपल्या शरीराला. केस गळत असतील किंवा रक्ताची कमतरता असेल, डायबिटीससाठी सुद्धा खूपच फायदेशीर आहे. 1 मिनिटभर फक्त परतून घ्यायचं आहे. सगळं परतल्यानंतर इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लहान असतील तर थोडा जास्त वापर करा. आता पुन्हा 1-2 मिनिटं छान खमंग खरपूस सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचं आहे.
तर 1 ते 2 मिनटं हे चांगलं मी भाजून घेतलंय. खोबऱ्याचा रंग पाहू शकता, मस्त सोनेरी रंग आलेला आहे. आपले हे पदार्थ सुद्धा भाजून झालेत. कढीपत्ता पहा मस्त असं चुरला जातो, याचा अर्थ कुरकुरीत झालाय. आता सगळं साहित्य व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात घालणार आहोत. तर मिक्सरचं भांडं लक्षात असू द्या, पूर्णपणे कोरडं ठेवायचं, यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही. पूर्णपणे कोरडं करूनच सगळं साहित्य यामध्ये घालायचं. तर चण्याची डाळ मी घातलेली आहे भाजलेली. यानंतर शेंगदाणे मी सालं काढून घेतलेली आहे, ते सुद्धा घालायचे. तुम्ही शेंगदाणे सालासकट सुद्धा घालू शकता. आता जवस आपण भाजून ठेवले आहे ते थंड करून यामध्ये घालायचे. तीळ सुद्धा पूर्णपणे थंड करायचे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालायचे. खोबरं, कढीपत्ता, लसूण, मिरच्या आपण ज्या भाजून ठेवल्या होत्या त्यासुद्धा यामध्ये घालायच्या. यानंतर इथे मी 1 चमचा मीठ घेतलंय. हे मीठ सेंधव मीठ आहे, यामुळे या पदार्थाला खमंग सुगंध येतो, छान लागतो हा पदार्थ. तर सेंधव मिठाचा वापर करा, नसेल तर साधं मीठ घेऊ शकता. यानंतर 1 चमचा गुळाची पावडर घातलेली आहे. आता झाकण लावून बंद चालू बंद चालू करून आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, बंद चालू बंद चालू करून मी मिक्सरला याची पावडर करून घेतलेली आहे. मिक्सर फक्त बंद चालू बंद चालू करून ही पावडर करायची आहे. कंटिन्यू मिक्सर चालू ठेवायचं नाही आणि एकदम बारीक पावडर करायची नाही. तर हे बघा, मस्त आपली poushtik chutney तयार झालेली आहे. ही चटणी इतकी पौष्टिक आहे ना, तर तुम्ही ही चटणी रोजच्या आहारामध्ये फक्त 1 चमचा खाल्लात तर तुम्हाला आयुष्यात कोणतेही आजार होणार नाहीत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण ही चटणी खाऊ शकतात. फक्त लहान मुलांना देताना कमी प्रमाणात ही चटणी द्यावी. ही चटणी पूर्णपणे थंड करायची आहे आणि त्यानंतर एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये म्हणजे हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची. फ्रीजमध्ये 2 ते 3 महिने ही चटणी आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही. फक्त लक्षात असू द्या, मिक्सरच्या भांड्यात वाटण करताना अजिबात मिक्सरचं भांडं ओलं नसावं आणि ज्या बरणीत किंवा कंटेनरमध्ये तुम्ही ही चटणी ठेवणार असाल ते सुद्धा कोरडं असावं. तर डोक्याच्या केसांपासून ते पायाच्या नखांपर्यंत सर्व आजारांवर रामबाण असणारी ही poushtik chutney एकदा नक्की बनवून पहा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आणि हो, तुम्ही कोणत्या राज्यातून, कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून माझा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. तर ही poushtik chutney एकदा नक्की बनवून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.